शेतकरी मित्रांनो नमस्कार. बँक ऑफ महाराष्ट्र या बँकेचं प्रशिक्षण शेतकऱ्याला या ठिकाणी चालू आहे. दोन दिवसाचं हे शिबिर आहे आणि प्रशिक्षणाचा एक पार्ट म्हणून आम्ही या ठिकाणी स्टोरेज बघण्यासाठी आलो आहे. कोल्ड स्टोरेज आहे मोठं, पुणे जिल्ह्यातलं एक नंबरचं स्टोरेज आहे असं सांगतायत. तर बघूया आपण, अ, बँकेचे कृषी अधिकारी आहेत, त्यांच्याकडून या कोल्ड स्टोरेजची सुरुवातीला माहिती घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार. या ठिकाणी अ, करेवाडी या गावामध्ये जे के एक्सपोर्ट यांच्या मार्फत अ, बाळासाहेब ठाकरे कृषी व्यावसायिक व्यावसायिक ग्रामीण परिवर्तन समाज अंतर्गत अ, बना हेल्थ प्रोसेसर farmer processor company करेवाडी यांनी पॅक हाऊस कोल्ड स्टोरेज याचा प्रकल्प उभा केला आहे. या ठिकाणी त्यांनी शेतकऱ्यां सभासदांना सातशे एकावन्न सभासद घेऊन शेतकरी उत्पादक कंपनी स्थापन केली आणि त्या अंतर्गत हा मोठा प्रकल्प इथं उभा केला आहे. ते पाहण्यासाठी ग्रामीण विकास केंद्र भिगवण मार्फत आम्ही शेतकरी घेऊन आलो आहे. या शेतकऱ्यांना येथील सर्व माहिती त्यांचे या कोल्ड स्टोरेजचे मॅनेजर कृष्णा कदम यांनी दिली आणि या ठिकाणी अ, शेतकऱ्यांना केळी उत्पादन, निर्यातक्षम केळी उत्पादन तंत्रज्ञान या अंतर्गत हा प्रशिक्षण कार्यक्रम पार पडला.
या स्टोरेजचे सुपरवायझर या ठिकाणी आहेत, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्ते नमस्कार.
नाव?
नाव मी कृष्णा निवृत्ती कमे, या कोल्ड स्टोरेजचे सुपरवायझर. हा शेतकऱ्यांच्या फायद्याच्या दृष्टीने हा इथे इंदापूर तालुक्यात पहिलाच प्रकल्प उभा केला. इथं इंदापूर तालुक्यात इथे कोल्ड स्टोरेज नव्हतेच. शेतकऱ्यांच्या फायद्याच्या दृष्टीच्या दृष्टीने हा इथे दीड हजार मेट्रिक टनाचा प्रकल्प उभा केलेला आहे. इथून पहिले पाच ते सहा तास शेतीतून माल आल्यानंतर प्रिकलिंग करून नंतर कोल्ड स्टोरेजला ते शिफ्ट करतो बॉक्स आम्ही. नंतर मग क कंटेनरला दीड हजार मेट्रिक टनाचे कंटेनर असतात, हे जे द्या वीस टनाचे कंटेनर, ते लोड झाले की ते आम्ही बॉक्स पॅक करून एक्सपोर्ट करतो.
शेतकऱ्यांना असं डायरेक्ट तुमच्याबरोबर संपर्क केल्यानंतर तुम्ही त्याची विक्री कशा पद्धतीने करणार, माल खरेदी कसा करणार?
आम्ही त्यांचा माल आम्ही त्यांचा दर ठरवून घेतो तिथून. मग सारी प्रक्रिया आम्ही दर ठरल्यानंतर शेतकऱ्यांनी काही पाहायचं नाही, तिथून सारं बॉक्स पॅकिंग ही सारी आमची लेबर करून हे ते आम्ही प्रिकुलिंग कोल्ड स्टोरेजला शिफ्ट करतो.
आता शेतकऱ्यांचा अ, बाजारात जायचं म्हणलं तर आपल्याला सुरुवातीला पेमेंटचा पेमेंटचा विषय येतो, तर पेमेंटची प्रक्रिया कशी असणार आहे?
हां, पेमेंटची ते पंचवीस दिवसाच्या आसपास इथे पेमेंट होते. महिन्याच्या आत इथे पेमेंट आम्ही शेतकऱ्यांना देतो.
अ, त्याची काय पावती वगैरे तुम्ही देणार का त्याच्याकडे?
ती कच्चे बिल असतो, पावती ही असते ना त्यांची. दुसऱ्या दिवशी लगे आम्ही त्यांना कच्चे बिल देतो.
हां,
सारी वजावट काय बॉक्सचे वजावट ही काय असेल ती सारी प्रोसिजर.
आता ह्या स्टोरेजची क्षमता तुमची इतकी मोठ्या प्रमाणावर आहे, पुणे जिल्ह्यात एक नंबरचा प्रोजेक्ट आहे असं तुम्ही सांगताय, तर इथून प्रक्रिया कशी राहते तुमची?
हा,
माल जाणार पुढं कसा जाणार?
पुढं मग इकडं ह्याला जाणार विमानाने किंवा जहाजाने असेल ते असं मुंबईला टाक इथून का मुंबईला जातो माल इथून.
इथून शिफ्ट कुठं करणार? हां, कंटेनरना.
हा कंटेनर, ए ए सी कंटेनर.
शेतकऱ्याच्या हर
ज्या बँकेमार्फत अ, प्रशिक्षण या ठिकाणी चालू आहे, काही शेतकरी आहेत, तर आपण अ, शेतकरी बांधवांना विचारू. नमस्कार, नाव सांगा.
नमस्कार. मी योगेंद्र निंबाळकर, मी केडगाववरून आलो आहे. तर अ, हे जे ट्रेनिंग होतं ते छान काल आम्हाला माहिती सांगितली.
हा,
त्यानंतर आम्ही अ, बँकेच्याच माध्यमातून आम्ही इथं बघायला आलो कोल्ड स्टोरेज. तर कोल्ड स्टोरेजमध्ये आम्हाला आमची सगळ्यात महत्त्वाची तुम्ही जे सांगितलं की खर्च म्हणजे तुम्ही सगळे घेणार, पैसे आम्हाला देणार, पण ते जे प्लॉटमधलं हार्वेस्टिंग आहे त्याची अ, जी कॉस्ट आहे ते तुम्ही आणि लेबर ते तुम्ही बघणार की शेतकऱ्यांनी बघायचं?
नाही, आम्हीच बघणार. तुमचा जो ठरलेला रेट आहे तो फिक्स त्याप्रमाणे तुम्हाला मिळणार रेट. जो ठरलेला आपला रेट असतो तो फिक्स तुम्हाला त्याप्रमाणे होणार रेट. जो आपला ठरणारा रेट तो त्याप्रमाणे तुम्हाला मिळणार.
तर परत एकदा सांगा, हा एरिया कुठला आहे? अ, कुठलं करेवाडी एरिया येते इंदापूरपासून जवळ आहे.
करेवाडी, करेवाडी क्षेत्र येते ते. हा, इंदापूरपासून पंधरा किलोमीटर आहे.
किती किलोमीटर आहे? वर कुठे पाटीवरून रोड आहे का?
हा, वरकुट पाटीवरून आहे, इकडं बनकरवाडी करेवाडी मार्गे इथून असं रस्ते होतो.
नवीन रस्ता होता इंदापूर.
हा, दोन मार्ग आहेत यायला.
दोन मार्ग आहे तिकडे येण्यासाठी. तर बघा शेतकरी मित्रांनो, अतिशय विस्तृत अशी माहिती यांनी सरांनी आपल्याला दिली. धन्यवाद सर.